घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये इकडे जानकीने नानांच्या हातामधला धागा पाहिल्यामुळे हे नाना नाही आहेत हे जानकीला समजलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये चेहरा पूर्णपणे आता न तलावाच्या ठिकाणी सापडल्यामुळे तो पूर्णपणे खराब करण्यात आलेला असतो आणि ही बॉडी नानांची आहे असं भासवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण त्याच वेळेला हुशार जानकी ते सगळं ओळखते आणि त्यावेळेला ती इन्स्पेक्टर साहेबांना सांगते, नाही, ही बॉडी नानांची नाही आहे, मी नानांची बॉडी ओळखते. असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सांगतात, कशाहून म्हणताय तुम्ही? यावरती जानकी सांगते, मी नानांच्या हातावरती लाल कलरचा धागा आत्ताच ज्या वेळेला आता मी इकडे आले होते ना घरात त्यावेळेला बांधला होता देवखोलीमध्ये नेऊन. ऋषिकेश म्हणतो, हो, मी सुद्धा त्यावेळेला तिकडेच होतो. त्यावरती जानकी सांगायला लागते, त्यामुळे हे नाना नाही आहेत. सुमित्रा म्हणते, हो, मला सुद्धा आठवतंय की या सगळ्यामध्ये हा धागा बांधलेला होता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते, जानकी बरं झालं तू बघितलंस, पण मग नानांचा हे नसताना तिकडे नानांना कुणी या पद्धतीने नाना आहेत म्हणून भासवण्याचा प्रयत्न करत असेल? जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मला या सगळ्यामध्ये साधारण अंदाज आलेला आहे, आपण या सगळ्यामधून नानांना शोधून काढायचं आहे. आणि जानकी आता काहीही बोलायला नकार देते, कारण काही गोष्टी तिच्या लक्षात आलेल्या असतात की जर इथे आपण ह्या गोष्टी बोललो तर या सगळ्यामध्ये आता ही लोकं काहीतरी म्हणजे ऐश्वर्या आणि सयाजीराव काहीतरी नाटकं करू शकतात. मग आता अवंतिकाला घेऊन जानकी रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती जानकी सांगायला लागते, अवंतिका मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडतायत ना त्या गोष्टी साध्या नाही आहेत, म्हणजे आपण ज्या गोष्टींचा विचार करतोय तशा नाही आहेत. नानांच्या गायब होण्यामागे सयाजीराव आणि ऐश्वर्या यांचा हात आहे, पण मला नाही वाटत की त्यांनी हा डाव आहे ना इथल्या इथे गावात केला असेल, कारण ऋषिकेश आणि सौमित्र भाऊजी यांनी गावातील लोकांना या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व केलं आहे. ज्या वेळेला गावातील लोक इन्व्हॉल्व आहेत तर गावातील लोकांच्या समोर हे सगळं करणं खूप कठीण आहे असं मला वाटतं, पण आपल्याला हे ठाव ठिकाणा घेतलाच पाहिजे. असं म्हणत मग ऋषिकेश आणि सौमित्र गावातील लोकांना पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट करतात आणि गावातील लोकांना कॉन्टॅक्ट करून आता इकडे या सगळ्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करायला लागतात की तुम्ही आता सयाजीराव आणि ऐश्वर्या यांच्यावरती बारीक लक्ष ठेवा, कोणत्याही कारणास्तव ते आता म्हणजे सयाजीराव मुद् मुद्दामहून कुठे जाण्याचा किंवा काही ठिकाणी हे करण्याचा प्रयत्न करत असतील तर तुम्ही मला सांगा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गावकरी सांगतात तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मदत करू. इकडे आता सुमित्रा आणि जानकी या दोघींनी देव पाण्यात ठेवलेले असतात. काहीही झालं तरी नानांना आता भेटलेच पाहिजेत नाना, आणि काहीही झालं तरी नानांचा शोध घ्यायचा म्हणजे घ्यायचाच असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघी जणी देव पाण्यात घालतात आणि जानकी सांगते आई मला एका ठिकाणी महत्त्वाच्या जायचं आहे. सुमित्रा म्हणते कुठे चाललीस तू? जानकी सांगते आई मी आल्यावरती तुम्हाला सांगेन आणि येताना नानांना घेतल्याशिवाय मी येणार नाही, हे माझं वचन आहे. जोपर्यंत मी नानांना इकडे घेऊन येत नाही तोपर्यंत मी या घरात येणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते जानकी असं करू नकोस, अगं तू गेलीस तर मी इथे कुणाकडे बघू, कुणाला तोंड दाखवू, मला कळत नाहीये की काय गोष्टी करू ते. यावरती मग आता सांगायला लागते जानकी नाही आई तुम्ही काळजी करू नका माझी, काहीही झालं तरीसुद्धा हा दिवा पूर्णपणे जोपर्यंत भरून ठेवा, हा दिवा तेवत ठेवा, हा दिवा जोपर्यंत तेवत आहे मी इकडे परत येणार म्हणजे येणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबड सुमित्रा सांगते जानकी माझा तुझ्यावरती विश्वास आहे, मी अखंड दिवा तेवत ठेवेन. जानकी सुमित्राच्या इथून आता निघ त्यावेळेला ती ऐश्वर्याच्या रूमच्या इकडे आता लागून असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्याच्या रूमच्या इथे असताना ऐश्वर्या सांगत असते डाडा तुमचा कोण तो महिपत शिकरे मित्र आहे तो, त्या मित्राने या सगळ्यामध्ये आता काहीही हे केलेलं नाही आहे ना, म्हणजे तो या सगळ्यामध्ये आता तुमची बरोबर हे करेल ना, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये तो आता आपल्याला टांग देईल. यावरती आता इकडे सयाजी सांगायला लागतो आपण काहीच नाही, आपण पांढरपेशी माणसं. अगं तो पांढरपेशी माणसाच्या वेशामधला सैतान आहे सैतान. महिपत शिकरे तुला वाटतोय तितका साधा सोपा सरळ माणूस नाही आहे काही. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकीला हे नाव आपण कुठेतरी ऐकलंय, कुठेतरी नाव ऐकलंय हे लक्षात आणि जानकीची ट्यूब पेटते. हा महिपत शिकरे म्हणजे मी ऐकलेला आत्ता ज्या इकडे सायलीच्या तोंडून आणि तो मधुभाऊंना किडनॅप करायला आला होता. मग मधुभाऊंना किडनॅप करता करता आता हा सयाजीचा मित्र निघाला. नाही नाही, काहीतरी खूप मोठी गोम आहे आणि या सगळ्यामध्ये आता मला शोध घ्यायलाच पाहिजे. या महिपत शिकरेने नानांना कुठे ठेवलंय हे सत्य मला जाणून घेतलंच पाहिजे. मग आता इकडे जानकी साधारण फोन करून सायलीकडून अंदाज घेण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे नानांना महिपत शिकरेने किडनॅप करून एका गोडाऊनमध्ये ठेवलेलं असतं, ज्या गोडाऊनमध्ये आता सायलीला काही दिवसापूर्वी किडनॅप करून ठेवण्यात आलेलं असतं आणि नानांना त्याच गोडाऊनमध्ये ठेवलेलं असतं. महिपत शिकरे सयाजीला कॉल करतो. सयाजीला कॉल करून महिपत शिकरे सांगायला लागतो की हे बघ सया, सगळं काम झालंय, हे बघ मग मी तुझी मदत केली, पण मला तुला सुद्धा माझी मदत करायला लागणार आहे. तू माझा एक तुझ्यावरती फेवर राहिला, या नाण्याचं तुझ्या काय करायचं तेवढं मला सांग. सयाजी म्हणतो सध्या तरी काय करायचं नाहीये, सध्या त्याला जिवंत ठेव, वेळ आली की मी सांगेन त्याचं काय करायचं. आता इकडे महिपतला वाटत असतं की नाना काहीच ऐकत नाही आहेत, पण नाना नाना सगळं ऐकत असतात आणि नाना या सगळ्यामध्ये आता विचार करत असतात म्हणजे सयाजीने मला किडनॅप केलंय, मी ऐश्वर्याची गोम फोडू नये म्हणून हा सगळा प्लॅन करण्यात आलेला आहे. हे सगळं सगळं नानांना समजतं, पण नाना आता सोंग घेऊन असतात. इकडे जानकीला सायलीकडून ऐश्वर्याच्याच म्हणजे आता कारस्थानाचं सगळं सत्य समजल्यावरती तिने सायलीला कॉल केलेला असतो आणि सायलीला ती म्हणते की काहीतरी गडबड आहे, नानांना बहुतेक महिपत शिकरेंनी किडनॅप केलंय. महिपत शिकरे हा आमच्या इथे असलेल्या सयाजीचा माणूस आहे आणि नानांना कुठे ठेवलं असेल असं तुला वाटतं? त्यावरती सायलीने तिला आता तिला जिथे किडनॅप केलंय तिकडे किडनॅप केलेलं सांगितलेलं असून तो पत्ता लाईव्ह लोकेशन पाठवून मग ती सुद्धा आता इकडे दोघं जणं म्हणजे अर्जुन आणि सायली पण त्या दिशेने येतात. पण जानकीला धीर निघत असतो. जानकी या सगळ्यामध्ये विचार करायला लागते की नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला तिथपर्यंत पोहोचायलाच पाहिजे. आणि आता तोपर्यंत इकडे जानकी त्या गोडाऊनच्या दिशेने पोहोचते. खरं तर महिपत शिकरेची माणसं या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे नानांना किडनॅप करून तिकडून गेलेले असतात. जानकी इकडे तिकडे पाहते आणि ती आतमध्ये एंटर करायला लागते, पण आतमध्ये एक छोटीशी दुसरी खोली असते. जानकी विचार करते काहीही करून आज मला नानांना या सगळ्यामधून वाचवायलाच पाहिजे आणि मला नानांना इथून घेऊन जायलाच पाहिजे. असं म्हणत जानकी आता जीवाच्या आकांताने तिथली एक कुदळ घेते. कुदळ घेऊन त्या दारावरती मार मार मारायला लागते. दारावरती मारल्यावरती आता जानकी विचार करते काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला आता नानांना वाचवलंच पाहिजे. आईंना मी वचन दिलंय, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी मी हे सगळं भांडं फोडून राहणार की हे सगळं ऐश्वर्या करती आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी ते फोडते आणि आतमध्ये एंटर करते. ती आता उडी मारून आतमध्ये जायला बघते आणि तिकडे नाना नानांना पाहिल्यावरती जानकी नाना नाना, कारण नानांची अवस्था खूप बिकट असते. ती ओरडायला लागते नाना नाना खाली फरशीवरती पडलेले असतात, कारण नानांनी त्या तिकडून सुटण्याचा स्वतःहून प्रयत्न केलेला असतो. जानकी नानांना उठवते, नाना उठा, नाना उठा. नाना सांगतात हे सगळं ऐश्वर्याचं कारस्थान आहे जानकी, हिनेच मला या सगळ्यामध्ये इकडे किडनॅप करायला सांगितलंय आणि तू आज जर का आली नसतीस तर आज मला मारून टाकणार होते. यावरती जानकी सांगते पण नाना इकडे तुमच्या वेगळीच एक बॉडी आणून ठेवलेली आहे. आणि त्यावरती नाना आता सांगायला लागतात. त्यावरती आता नाना खूप चिडतात आणि ते म्हणतात की मी ना या ऐश्वर्याला सोडणार नाही. जानकी, आत्ताच्या आत्ता मला इकडून घेऊन चल. या सगळ्यामध्ये मी हिचं भांडं जोपर्यंत फोडत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे नानांना जानकी घरी घेऊन येते. नाना खूप चिडलेले असतात. ज्या वेळेला जानकी नानांना घेऊन येते, ऋषिकेश, नाना काय झालं, नाना काय झालं? यावरती नाना सांगतात, या सगळ्यामध्ये त्या सयाजीने डाव साधला. यावरती ते सांगतात, खरं सांग सुमित्रा, तू चुकलीस. नाना मोठा गौप्यस्फोट करतात. सुमित्रा हादरते, मी काय केलं? यावरती नाना सांगतात, तुला त्या ऐश्वर्या आणि सारंग यांच्यावरती जास्त विश्वास आहे ना अजूनसुद्धा? अगं त्यांनीच मला किडनॅप केलेलं आहे, त्यांनीच मला या सगळ्यामध्ये किडनॅप केलं आणि तो महिपत शिकरे सैतानाची अवलाद आहे, सैतानाची अवलाद, त्याने मला किडनॅप केलंय. नुसतंच किडनॅप नाही, मला मारण्यासाठी हा सगळा त्याने प्लॅन रचला होता. तुला माहिती आहे का? अगं आज माझी डेड बॉडी म्हणून दुसरं कुणाला हे केलं आणि मग तुम्ही माझा शोध घेणार नाही, मग माझा बरोबर ठाव ठिकाणा लावण्याचा त्यांचं प्लॅनिंग होतं. जानकी म्हणते, हो नाना, पण मी त्यावेळेला ओळखलं की तुमच्या हातावरती बांधलेला तो धागा नाही आहे, तुमच्या हातावरती मी लाल कलरचा धागा बांधला होता आणि त्याच्यामुळेच मी ओळखलं की या सगळ्यामध्ये हा धागा बांधलेला हात तुमचा नाही आहे आणि काळा धागा होता, त्यामुळे तुम्ही ते नाही हे मला समजलं आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता विश्वास ठेवला नाही. नाना म्हणतात, जानकी तुझ्या भक्तीमुळेच मी वाचलो, नाहीतर नाहीतर तो इथून माझी रवानगी राजस्थानला करून तुकडे तुकडे करून मारण्याचं प्लॅनिंग करत होता. तुला माहिती आहे का, त्याने या सगळ्यामध्ये खूप मोठं कारस्थान रचून मला या सगळ्यामध्ये मारण्याचा असा डाव साधला. असं म्हणत नाना आता हायपर होतात आणि या सगळ्यामध्ये काय अवस्था झाली असती माझी मलाच कळत नाही आहे, मला खूप पश्चाताप होतोय. यावरती सौमित्र आता ऋषिकेश येतो आणि नाना तुम्ही शांत व्हा, या सगळ्यामध्ये एक गोष्ट चांगली झाली ते तुम्ही चालायला लागलात, तुम्ही बोलायला लागलात, बघा नाना तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे आहात. यावरती नाना म्हणतात, हो पण स्वतःच्या पायावरती उभं राहून मला चार खांद्यावरती पोहोचवण्याचा तो महिपत शिकरे जो काही प्लॅनिंग करत होता ना, त्यामुळे मी पुरता हादरलो रे ऋषिकेश, मी पुरता हादरलो. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत ऋषिकेश नानांना शांत राहायला सांगतो आणि या सगळ्यामध्ये मी व्यवस्थित सगळं करेन असं सुद्धा समजावतो. नाना खूपच हतबल होतात आणि आता नानांचा कॉन्फिडन्ससुद्धा लो झालेला असतो. जानकी सांगते, नाना तुम्ही काळजी करू नका, मी जोपर्यंत इथे आहे ना तोपर्यंत हे होऊ देणार नाही. यावरती नाना सांगतात, तुम्हाला माहिती आहे हे सगळं का घडलं? कारण ऐश्वर्यानेच मला आता ढकललं होतं आणि ऐश्वर्याने ढकललेलं हे कुणाला कळू नये, कारण मी चाला बोलायला लागल्यावरती सगळ्या गोष्टी समोर येतील ना, म्हणून या सगळ्यामध्ये तिने मला मारण्याचा हा सगळा डाव रचलाय. या ऐश्वर्याला मी सोडणार नाही, हिला मी जेलमध्ये पाठवणार. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, नाना तुम्ही पहिले शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, कारण काहीही झालं तरी तुम्हाला या सगळ्यामध्ये त्रास होऊ द्यायचा नाही आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतः चिडायचं नाही आहे, असं म्हणत मग मात्र ऋषिकेश त्यांना शांत करायला सांगतो आणि या सगळ्यामध्ये शांत होऊन नाना आता थोडेसे थोडेफार शांत होतात. सुमित्रा सांगायला लागते, हे बघा आपण ऐश्वर्याला बरोबर हक्कलपट्टी करूया. आणि त्याच वेळेला नाना म्हणतात, ऐश्वर्या नाही त्या नालायक सारंगला सुद्धा, तुला माहिती आहे प्रत्येक कारस्थानामध्ये ऐश्वर्याच्या तो सामील होता, प्रत्येक नको ते कारस्थान तो ऐश्वर्याच्या सोबतीने करत होता. सारंगसुद्धा या सगळ्यामधून या घराच्या बाहेर जाईल. नाना डोक्याला हात लावून बसतात. ऋषिकेश जवळ येतो. नाना सुखरूप घरी परत आलेत, पण नानांचा राग शांत होत नाही. ते सुमित्रावरती पण चिडलेत, कारण सुमित्राने ऐश्वर्या आणि सारंगची साथ दिली. आता या सगळ्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला न्याय मिळून ऐश्वर्या सारंग यांचा बरोबर घराबाहेर हकलपट्टी होणार का, पाहणं रंजक.